नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी व्याकरणातील एक महत्त्वाची गोष्ट शिकणार आहोत. प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनाम. सर्वनाम एकूण किती आहेत आणि ते किती प्रकारचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर pronoun हे एकवचन आणि अनेकवचन अशा दोन प्रकारचे आहे. तर एकवचनाला इंग्लिशमध्ये singular असे म्हणतात आणि अनेक वचनाला इंग्लिशमध्ये plural असे म्हणतात. तर एकवचनामध्ये एकूण पाच सर्वनाम आहेत. आय म्हणजे मी, यू म्हणजे तू, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते. तर अनेक वचनामध्ये एकूण तीन सर्वनाम आहेत. वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तुम्ही, दे म्हणजे ते. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.